पंढरपूर इथं कार्तिकी यात्रेनिमित्त रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शासकीय महापूजा पार पडली. यावेळी दर्शन रांगेतून मानाच्या माळकरी वारकऱ्यांची निवड करण्यात आली. नांदेड जिल्ह्याच्या हिमायतनगर तालुक्यातील पोटा बुद्रुक येथील रामराव बसाजी वालेगावकर व सुशीलाबाई रामराव वालेगावकर हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत शासकीय पूजेचे मानकरी ठरले आहेत. दोन मुले आणि नातवंडे असलेले वालेगावकर पती पत्नी हे वीस वर्षापासून नियमित वारी करण्यात आलेले आहेत. बेचाळीस वर्ष अल्पशिक्षित शेतकरी वारकरी कुटुंबातील या जोडप्याला कार्तिकी एकादशी निमित्त शासकीय पूजेचा मान मिळाल्यामुळे ते भावनिक झाले होते. जन्मोजन्मीचं पुण्य आणि वीस वर्षाची वारी आज फळाला आली आणि पांडुरंगाची कृपा झाली, अशा भावना व्यक्त करताना सुशीलाबाई यांच्या डोळ्यात आनंदानं अश्रू आले होते.
आम्हाला काही नाही साहेब, खूप आनंद झाला मुख्यमंत्री साहेबांना भेटायचा. काय पांडुरंगाची कृपा होती की सगळे आमचे पंधरा ते वीस माणूस होतं, त्यांच्यासोबत होतो. मग आम्हालाच पांडुरंगाची अशी काय साहेबाला बुद्धी दिली की आम्हालाच वरलं त्यानं. आमच्या माळी बघल्या, माळकरी हा का म्हणले, म्हणजे हो जोडी आम्ही म्हणले नवरा बायको आम्ही, हो साहेब म्हणलो. मग तुम्हाला आम्हाला मा मानाचं त्यामुळे संधी द्यायची आहे म्हणले मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला मान द्यायचा आहे म्हणले, तुम्ही आता थांबा म्हणले. आम्ही थांबले, आम्ही सगळे वारकरी आमचे गेलेत. आता आता आमचे एकोणीस माणूस आहे साहेब आमच्या वारीचं दिंडीचं, बाया पंधरा, आम्ही आमचे वडील भाऊ आहात, भाऊ आहात, त्याला आनंद वाटला. कोटात म्हणले त्यानं वाट पाहिली आमची, आमचा मोबाईल म्हणलो बा संधी भेटली, मी मंदिरात भेटलो, साहेबांना आम्हाला ठेवून घेतलं, मान देणार आहात शिंदे साहेबासंग म्हणलो, इकडे साहेबासंग मग त्याला आनंद वाटला. राहा म्हणले आम्ही येतो म्हणले, आता भाऊ आमचे बाहेर आहात, वाट पाहिली, बोलायला बोलतो म्हणाले, मधात येतो म्हणाले. आणि आनंद झाला आम्हाला, असं मनात बी नव्हतं, ध्यानात बी नव्हतं, काय होती पांडुरंगाची कृपा. आम्हाला घेतलं, साहेबाला बुद्धी दिली, त्यानं वल्ला आम्हाला तुम्ही मान देतो म्हणले, आम्हाला जाऊ दे, तुम्हाला मान भेटणार म्हणले. हो ठीक आहे साहेब म्हणले.
काय मागितलं देवाकडे तुम्ही?
देवाकडे काहीच नाही साहेब, अशीच वारी चालू द्या, असं सभा साहेब आम्हाला वारी घेऊन येऊ द्या, आमची माणसं भजने आज सगळ्याला समाधान भेटू द्या, सुख भेटू द्या, आमच्या संग येवा चालू द्यावा देवाला. आणि पाऊस उघडून जावा म्हणले, इटाला मागणी घातली, सगळं समाधान झाले, कटाण पळू आता सगळं समाधान झालं पाण्यानं, खूप झाला पाऊस म्हणले इटाला, थोडं कमी व्हावं म्हणले, आता उघडून जावं म्हणले.
पती समवेत विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेणं सौभाग्याचं मानलं जातं. तुम्हाला तर महापूजेचा मान मिळालाय, काय भावना आहे तुमची?
काय भावना नाही, आनंद वाटला आम्हाला, आनंद वाटला.
दर्शन घेतलं.
गावाकडनं निघायला वाटलं होतं का की आपल्याला अशा प्रकारचा मान मिळेल?
नव्हतं, नाही वाटलं नव्हतं आम्हाला. आम्ही दर्शनाला येऊ लागले विठ्ठलाच्या. आम्हाला जाता जाता इकडं अडवलं, माळ बघू द्या म्हणले, तुम्ही दोघं हो का म्हणले ना, जोडपं हो का म्हणले ना, म्हणले हो. त्याला खरं वाटणं गेलं. मग पुन्हा आमच्या अण्णा विचारले, लेकरं किती हात असं तसं विचारले, आम्हाला जाऊच दिलं नाही. मग तुमचे माणसं कोटात म्हणल्यानं बोलून घेतले, आधार द्या म्हणले.
मग येतं तुम्हाला जायचे ना म्हणले, दोन वाजेशी जाऊच दिले नाही आम्हाला.
विठ्ठल रुक्मिणीकडे काय मागितलं तुम्ही? आज पतिसमय तुम्हाला अं, दर्शन तर झालंय, पण महापूजा करायला मिळाली, फार पुण्याचं काम, पुण्य मानलं जातं.
काय मागील? हो ना. हो.
काय मागितलं देवाला?
विठ्ठल विठ्ठलाला माहीत आता.
तुम्ही काय मागितलं स्वतः?
आम्ही काय मागलं नाही.
हां, किती वर्ष झालं तुम्ही हे करताय?
वीस वर्ष झालं.
हां, पण वीस वर्षाचे जे तुम्ही करत आला वारी, त्याची आज पुण्य कामी आली असं वाटतं?
हो. हो, आले वाटते ना, वाटते ना.
एखादा एखाद्यास वीस वर्ष
हां,
वीस एकादश आहे, एकादश वीस झाला आम्हाला.
झाला आहे, वीस वर्षासाठी वारू आहे,
एकादश आम्ही एकादश पंधरवाडी एकादश धरता, दोघंही धरता.
तुमच्या डोळ्यात अश्रू आले होते,
वीस सुद्धा वाटला नाही.
हम्म.
नेमकं कशाबद्दल, कशामुळे वाटलं ते?
हो, आनंद वाटला.
हां.
हो, असं होईल म्हणून वाटलं नाही.
हम्म.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.